पुणे लोकसभेसाठी 13 मे रोजी मतदान पार पडले. यावेळी मतदानाचा टक्का काहीसा वाढल्याचे चित्र दिसले. त्यामुळेच चाणाक्ष पुणेकरांनी यंदा कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकलंय आणि मतदानाचा हा वाढलेला टक्का नक्की कोणाच्या फायद्याचा ठरणार आहे याबाबत अनेक चर्चांना आता उधाण आलं आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात यंदा 53.54% मतदान झाले. मागच्या लोकसभेला म्हणजे 2019 मध्ये पुण्यात 49.87% इतकं मतदान झालं होतं. तर 2019च्या तुलनेत यंदा मतदानात जवळपास 4% वाढ झालेली दिसत आहे. हे वाढलेलं मतदान पुणे लोकसभेचा पुढचा खासदार ठरवण्यासाठी निर्णायक ठरणार हे मात्र नक्की. तर पुणे लोकसभेच्या निकालाचं गणित नेमकं कसं असू शकतं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर पुणे लोकसभेत यंदा 11,03,678 जणांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यापैकी 5,84,511 पुरुष आहेत तर 5,19,078 या महिला आहेत व 89 तृतीयपंथीय मतदारांचा देखील समावेश आहे. तर अनेक मतदारांना निराश होऊन परतावं लागल्याचं देखील मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालं. यात मतदार यादीतून नाव गहाळ झाल्याने मतदान केंद्रावर जाऊन अनेक जण घरी परतले तर काहींना त्यांचं मतदान केंद्रच सापडलं नाही. इतकंच नाही तर अनेकांना यंदा त्यांच्या नावाने बोगस मतदान झाल्याच्या धक्क्याला देखील सामोरं जावं लागलं. पुणे काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे जेव्हा मतदानाला पोहोचले तेव्हा आपल्या नावाने दुसरंच कोणीतरी मतदान करून गेल्याचं त्यांना समजलं. तर बोगस मतदानाच्या अशा आणखी काही घटना देखील पुण्यात पाहायला मिळाल्या. त्यामुळे एकीकडे पुणेकर उत्साहाने मतदानाला यंदा बाहेर पडल्याचे चित्र दिसत असलं तरी दुसरीकडे मात्र पुणेकरांना काही ठिकाणी मनस्ताप देखील पाहायला मिळाला होता. पुणे लोकसभेत झालेल्या एकूण मतदानापैकी सर्वाधिक मतदान हे वडगाव शेरी मतदारसंघात झालं आहे. जवळपास 2,41,817 मतदारांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर भाजपचा आणि Murlidhar Mohal यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोथरूडमध्ये देखील 2,17,455 जणांनी मतदान केलं. तर सर्वात कमी मतदान हे शिवाजीनगर मतदारसंघात झाल्याचं दिसलं. या ठिकाणी 1,41,133 जणांनी मतदान केलं. तर काँग्रेसचे उमेदवार Ravindra Dhangekar यांच्या कसबा पेठ मतदारसंघात 1,64,105 मतदारांनी मतदान केलं. तर कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात झालेलं मतदान हे भाजपचे उमेदवार Murlidhar Mohal यांच्या फायद्याचं ठरेल असं म्हटलं जात आहे. तर कसबा पेठ मतदारसंघातून धंगेकरांना चांगलं मताधिक्य मिळेल अशी देखील चर्चा आहे. तसेच पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेसचा प्रभाव राहील अशी देखील चर्चा असली तरी मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस यामध्ये काटेकी टक्कर असल्याचं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. तर सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघात वाढलेल्या मतदानाची. हे मतदान नेमके कोणाच्या पारड्यात जातं त्यावर पुणे लोकसभेचा निकाल ठरू शकतं असं देखील म्हटलं जातंय. त्याचबरोबर मोहोळ की धंगेकर यामध्ये आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Vasant More. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकून वंचितकडून लोकसभा लढवणाऱ्या वसंत मोरेंनी निवडणूक प्रचारात चांगलाच जोर लावला होता. पुण्यातील खरी लढत ही मोहोळ आणि धंगेकर यांच्यात मानली जात असली तरी Vasant More यांना मिळणारी मतं पुण्याचा खासदार ठरवण्यासाठी निर्णायक ठरतील अशी चर्चा आहे. त्यामुळे पुण्याचा खासदार नक्की कोण होणार याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.